श्रावण मासातील शेवटच्या श्रावण सोमवार होता, तसेच बैलपोळा गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. गेल्या एक महिन्यापासून मांसाहाराचं सेवन न करणाऱ्या नागरिकांनी 6 वाजल्यानंतर जिल्ह्यातील अनेक चिकन आणि मटनच्या दुकानांमध्ये गर्दी केल्याचं दिसून येत आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेकांना मांसाहार वर्जित असल्यानं ते लोक मांसाहार करत नाहीत आणि शेवटचा श्रावण सोमवार तसेच तान्या पोळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये मांसाहार सेवन करणाऱ्या खवय्यांनी सायंकाळपासूनच अनेक नागरिकांनी जिल्ह्यातील दुकानांमध्ये चिकन मटन घेण्यासाठी एकच गर्दी केल्याचं यावेळी दिसून आलं.
आज पोळ्याचा दिवस असल्यामुळे सायंकाळी 6 वाजेपासून खूप गर्दी दिसत आहे. गेल्या एक महिन्यापासून श्रावण असल्यामुळे लोक चिकन मटन खात नाही, म्हणून आज सायंकाळी 6 वाजेच्या नंतर अनेक नागरिकांनी चिकन मटन घेण्यासाठी गर्दी केली आहे. आणि उद्या तान्हापोळा असल्यामुळे आज सायंकाळी मुर्गी विक्रेतीसाठी खूप जास्त गर्दी होत आहे.